नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवरती सिद्धिविनायकाचा आशीर्वाद घेण्यासाठी लाखो भाविक मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये गर्दी करत असतात. या वर्षी सुद्धा एक जानेवारीला साधारणपणे पाच ते सात लाख भाविक सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी येणं अपेक्षित आहे. त्यामुळे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सिद्धिविनायक मंदिराने काय तयारी केली आहे याबाबत सिद्धिविनायक ट्रस्टचे अध्यक्ष सदा सरवणकर यांच्याकडून जाणून घेतले आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी.
जानेवारीला म्हणजेच नवीन वर्षाला साधारणतः पाच ते सात लोक भाविक हे दर्शनासाठी येतात. एक आव्हानात्मक जबाबदारी ही न्यासावर असते. मात्र आमचा कर्मचारी वर्ग आणि आमचे सगळे सर्व ट्रस्टी यांनी एक नियोजन प पद्धतीने या सगळ्यांची व्यवस्था करण्याचा एक आराखडा आखलेला आहे आणि त्यासाठी आलेल्या प्रत्येक गणेश भक्ताला सहज दर्शन कसं होईल यासाठी आमचे प्रयत्न आहेत.
अनेक तक्रारी तुम्ही म्हणाला तर तुमच्याकडे आलेल्या आहेत. लोकांना फसवलं जातं, जे शॉप्स आहेत जिकडे पे पेढे किंवा हार विकले जातात किंवा फोटोज विकले जातात, इथे त्याच्या बाबतीत काही नियमावली तुम्ही करणार आहात का? या बाबतीत काही सूचना त्या स्टॉल धारकांना दिल्या आहेत का?
खरं आहे की यापूर्वी काही तक्रारी अशा प्रकारच्या आल्या होत्या की पूजा साहित्य घेताना काही वारेमाप किंमत त्याची सांगितली जाते आणि भक्तांची फसवणूक होते आणि म्हणूनच आम्ही न्यासाच्या वतीने जे कोणी पूजा साहित्य विक्रेते आहेत यांना बोलून घेतलं आणि त्यांच्या ज्या पूजा साहित्याचे भाव हे आपण दुकानासमोर लावा अशा प्रकारच्या सूचना दिल्या. कालपासनं ह्या सगळ्या व्यापाऱ्यांनी आपले जे पूजा साहित्य आहे त्याचे भावफलक लावलेले आहेत. आलेल्या इतर जे सर्वसामान्य भक्तगण आहेत यांनी एका श्रद्धेने लाईनमध्ये येऊनच जर दर्शन घेतलं तर मला असं वाटतं येणाऱ्या लाखो भाविकांना दर्शन घेणंसुद्धा सोपं होईल आणि न्यासाला खूप मोठी मदत होईल.
कॅमेरा पर्सन श्रीकांत खरातसोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.